श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक चौथा, समास तिसरा, नामस्मरण भक्ती. परमात्म्या वाचून अन्य काही नाही हे जरी खरे, तर स्थलकालांनी आवरलेले व सारखे बदलते विश्व त्यांचेच बनलेले असले पाहिजे. म्हणून बृहद आरण्यक उपनिषदांमध्ये ब्रह्माची मूर्त आणि अमूर्त अशी मर्त्य व अमूर्त अशी दोन रूपे सांगितलेली आहेत. द्वे वाव ब्राह्मणो रूपे मूर्तम चैवामूर्तम च मर्त्यम चामृतम च. रूपरहित अमूर्त परमात्मा रूपसहित मूर्त कसा होतो? त्याचे असे होते की प्रथम अमूर्ताला अहम अशी स्फूर्ती होते. त्यामध्ये अनेक होण्याचे बीज असते आणि या स्फूर्तीला आदिसंकल्प असे म्हणतात. हा आदिसंकल्प संपूर्ण ज्ञानमय, शक्तिमय, आनंदमय, अमूर्त आणि नादमय असतो. उपनिषदे त्याला ओंकार किंवा प्रणव म्हणतात. गीता त्याला एकाक्षर ब्रह्म म्हणते. वेदांत त्याला शब्दब्रह्म म्हणतो. ग्रीक तत्वचिंतक त्याला लोगॉस म्हणतात आणि साधुसंत त्याला नाम असे म्हणतात. नाम शक्तिमय असल्याने सबंध मूर्त विश्व त्यातून जन्म पावते. नाम ज्ञानमय असल्याने ते विश्व नियमानुसार चालते. नाम अनंत असल्याने मूर्ताचे अनंत प्रकार असतात. पण आत्तापर्यंत होऊन गेलेल्या, सध्या असणाऱ्या आणि पुढे होणाऱ्या साऱ्या मूर्तांमध्ये नाम अनुस्यूतपणे व्यापून राहते. म्हणून नामच तेवढे अविनाशी असून आकाश पातळी नांदते. जगातील वस्तूंमध्ये सामान्य व विशेष यांचा खेळ आढळतो. नाम सामान्य तर रूप हे विशेष होय. वस्तूंचे नाव किंवा नाम म्हणजे वस्तूंची खूण असणारा नुसता शब्द नव्हे. नाम म्हणजे त्या वस्तूच्या अंतरंगात वावरणारी आदिसंकल्पाची म्हणजे ईश्वराची शक्ती होय. नाम म्हणजे दृश्याला दृश्यपणाने धारण करणारी परमात्मा शक्ती. म्हणूनच नाम हे मूर्त व अमूर्त यांना जोडणारी साखळी बनते. या दृष्टीने दृश्यातून अदृश्यात आणि अदृश्यातून अव्यक्तात जाण्यासाठी नामासारखी सहज व स्वतःच्या मालकीची दुसरी साधना नाही. जीवाच्या संकल्पामध्ये ज्ञानाचा विषय होणारी वस्तू आणि त्या वस्तूंचे ज्ञान वेगळेपणाने राहतात. पण आदिसंकल्पामध्ये वस्तू व तिचे ज्ञान एकरूपपणाने वावरतात. म्हणून नाम आणि नामी यात अभेद असतो. नामस्मरण म्हणजे काय? आपण ज्याचे नाम घेतो तोच खरा आहे आणि त्याच्या सत्तेने सगळे घडते ही जाणीव जागी राहणे याला नामस्मरण असे म्हणतात. प्रपंचामध्ये वावरत असताना भगवंताचा सारखा विसर पडतो आणि तो न पडू देण्यास नामासारखा अन्य उपाय नाही. म्हणून श्री समर्थ नामस्मरणावर एवढा भर देतात.
नामस्मरणाने समाधान पावावे. सर्व लोकांना पवित्र करून त्याचा उद्धार करणारे कीर्तन मागील समासामध्ये सांगितले. आता भगवंताचे नामस्मरण नावाची तिसरी भक्ती ऐकावी. भगवंताचे स्मरण करावे, त्यांचे नाम अखंड जपत जावे. नामस्मरणाने समाधान प्राप्त करून घ्यावे. दिवसातून मिळेल तेव्हा नामस्मरण करावे. रोज नियमाने प्रातःकाळी, दुपारी, सायंकाळी नामस्मरण करावे. शिवाय जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सर्व काळी नामस्मरण करावे. मनाच्या कोणत्याही अवस्थेत नाम सोडू नये. सुख असो अथवा दुःखाचा प्रसंग असो, अस्वस्थता असो वा चिंता लागलेली असो किंवा मन आनंदात असो, मनाची अवस्था कशीही असली तरी नामस्मरणा वाचून कधीही राहू नये. प्रपंचामधील सर्व प्रकारच्या प्रसंगात नाम घेत राहावे. काळ आनंदाचा असो वा कठीण काळ असो, मोठा पर्वकाळ असो की योग्य काळ असो, विश्रांतीचा काळ असो की झोपेचा काळ असो, आपण नामस्मरण करावे. एखादा कठीण प्रश्न निर्माण झालेला असो, काही अडचण असो वा एखादे संकट आलेले असो, प्रपंचातील अनेक खटपटी चाललेल्या असो किंवा मनाला कशाची तरी चुटपुट लागलेली असो, आपण नामस्मरण करावे. दैनंदिन जीवनात नामाचा सहज विसर पडतो, तो पडू देऊ नये. चालताना, बोलताना, आपला धंदा व्यवसाय करताना, खाताना, जेवताना, सुखाने स्वस्थ असताना, अनेक प्रकारचे देहाचे सुखभोग भोगताना आपण नामस्मरण विसरू नये. जीवनात कधी यश तर कधी अपयश, कधी सुस्थिती तर कधी दुस्थिती असे वरखाली व्हायचेच. पण या सर्व बदलांमध्ये आपले नामस्मरण स्थिर ठेवावे. काळगतीने कधी श्रीमंती येईल तर कधी गरिबी येईल, पण बाहेरच्या परिस्थितीत बदल झाला तरी आतील नामस्मरणाच्या स्थितीत बदल होऊ देऊ नये. ती स्थिती सगळ्यांच्या वर कायम ठेवावी. मोठे वैभव लाभले, सामर्थ्य वाट्यास आले, सत्ता मिळाली, अनेक वस्तू चालून घरी आल्या आणि अशा रीतीने फार मोठे ऐश्वर भोगण्याची संधी मिळाली तरी नामस्मरण मात्र सोडू नये. समजा जीवनामध्ये आधी अगदी वाईट स्थिती होती व त्यानंतर सुस्थिती आली, अथवा आधी सुस्थिती होती व त्यानंतर वाईट स्थिती आली, यापैकी वाटेल तो प्रसंग असे नका, आपण आपले नाम मात्र सोडू नये. नामस्मरणाने काय काय घडून येते त्याचे वर्णन ऐकावे. नामस्मरणाने संकटे नाहीशी होतात, विघ्ने निवारण होतात. नामस्मरणाने माणूस थोर पदवीला चढतो. मनापासून व श्रद्धा ठेवून नामस्मरण केले तर भूतपिशाचाची पीडा नाश पावते. अनेक प्रकारच्या कपटांपासून रक्षण होते. ब्रह्मराक्षसाचा त्रास नाहीसा होतो. मुंजाची पीडा टळते व मंत्र जपण्यात चूक झाल्याने लागलेले वेड बरे होते. अशी अनेक दुःखे नामस्मरणाने नाहीशी होतात. नामाने विषाची बाधा टळते. नामाने चेटूक, जादूटोणा वगैरेचा परिणाम नाहीसा होतो. नामस्मरणाने अंतकाळी जीवाला उत्तम गती मिळते. माणसाने आयुष्यभर नामस्मरण करावे. बाळपणी, तरुणपणी, म्हातारपणी, संकटाचे प्रसंगी सदा सर्व काळ व अंतकाळी सुद्धा नामस्मरण करीत असावे.
यानंतर नामस्मरणाने श्रेष्ठ पदवीला पोहोचलेल्यांचे दाखले समर्थ देतात. श्री समर्थांचे मत असे की नामस्मरणाची थोरवी खरोखरच भगवान श्री शंकरच जाणतात. तो विश्वेश्वर लोकांना नामस्मरणाचा उपदेश करतो. काशीत देह ठेवणाऱ्या माणसाला श्री शंकर रामनाम कानात सांगतात व तो मुक्त होतो. म्हणून रामनामामुळेच वाराणसीला मुक्ती देणारे क्षेत्र म्हणतात. वाल्मिकीने राम राम म्हणण्याऐवजी मरा मरा असे उरफाटे नाम घेतले, पण त्याचा पाहता पाहता उद्धार झाला. इतकेच नव्हे तर श्रीराम भविष्यकाली होणारे चरित्र त्याने श्रीरामांचे भविष्यकाली होणारे चरित्र त्यांनी शतकोटी श्लोक रचून आधीच सांगून ठेवले. भगवंताच्या नामाने प्रल्हाद तरला, अनेक प्रकारच्या संकटांमधून वाचला. नारायणाच्या नामाने अजामेळ पवित्र होऊन गेला. फार काय सांगावे, नामाने पाषाणसुद्धा तरले. नामस्मरणाने अगणित भक्तांचा उद्धार झाला आहे. मोठमोठे महापापी केवळ नामस्मरणाने अतिशय पवित्र होऊन गेले. भगवंताची अनेक नामे आहेत, त्यातील कोणत्याही नामाने माणूस साधू बनून जाईल. नुसत्या नामाने भगवंत कृपा करतो. परमेश्वराची नामे अनंत आहेत. नित्यनियमाने त्यांचे स्मरण केले तर माणूस तरून जातो. नामस्मरण करणाऱ्याला यमयातना होत नाहीत. ज्यावेळी भक्ताला भगवंताचा स्पर्श होतो त्यावेळी त्याच्या अनंत शक्तीपैकी एक किंवा अनेक शक्तींची प्रचिती येते आणि या प्रचितीवरून भगवंताची अनेक नामे तयार होतात. त्यापैकी कोणत्याही नामाच्या स्मरणाने माणूस भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. भगवंताच्या हजारो नामांमधील एक नाम पसंत करावे, मनापासून त्याचा जप करावा, आपले सार्थक झाल्यावाचून राहणार नाही. नामाचे स्मरण करीत राहिल्याने माणूस मोठा पुण्यात्मा बनून जातो. माणसाने इतर काहीच न करावे, वाणीने फक्त रामनामाचा जप करावा. तेवढ्याने भगवंत संतुष्ट होतो आणि आपल्या भक्तांना तो सांभाळतो. भगवंताचे अखंड अनुसंधान टिकण्याची युक्ती साधने हे साऱ्या परमार्थाचे मर्म आहे. इतर साधनांचे कष्ट न करता जर मनुष्य नामात रंगला तर जे खरे साधायचे ते साधले असे समजावे. अखंड नामस्मरण चालणे फार मोठी गोष्ट आहे. जो मनुष्य निरंतर म्हणजे अखंड नामस्मरण करतो त्याचे शरीर पुण्यमय असते हे समजून राहावे. नाम अंतःकरणात स्थिर होऊन ज्याचा ओघ अखंडपणे चालण्यास विलक्षण पुण्यबल लागते. ज्याच्यापाशी असे चालणारे नाम आहे त्याचा जीव पुण्यमय असतोच, पण त्याचे शरीर देखील मोठे पुण्यमय असते. महापापांचे मोठे डोंगर देखील रामनामाच्या जपाने नष्ट होतात. अत्यंत पापी माणसाचे अंतःकरण निर्मल होऊन जाते. नामाची थोरवी किती सांगावी. नामाचा महिमा एवढा अपरंपार आहे की तो सगळा सांगणे शक्य नाही. नामस्मरणाने फार फार माणसांचा उद्धार झाला आहे. प्रत्यक्ष चंद्रमौली शंकर देखील नामस्मरणाने हलाहलाच्या तापापासून बचावले. नाम कोणीही घ्यावे व तरून जावे.
चारही वर्णातील माणसांना भगवंताचे नाम घेण्याचा अधिकार आहे. नामस्मरणाच्या बाबतीत लहान व थोर हा भेद नाही. अडाणी व मूर्ख माणसेसुद्धा नामाच्या आधाराने सुखातून संसारातून पार पाडतात. संसाराच्या सुखदुःखांच्या हेलकाव्यांनी विचलित न होता समाधानात राहतात. यासाठी निरंतर नामस्मरण करावे. म्हणून अखंड नामस्मरण करावे. भगवंताचे रूप मनात आठवण्याचा प्रयत्न करावा. अशा रीतीने भक्तीचा तिसरा प्रकार मी स्वभावानुसार सांगितला. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे नामस्मरण भक्ती नाम समास तिसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.